नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल मेडकन्सेप्ट्समध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ नर्स या पदासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने काय काय सिलेबस दिला आहे याची माहिती बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की जो तुमचा नर्सिंगचा पोर्शन असेल तो तुमचा जवळपास सेवन्टी पर्सेंट असेल आणि जो तुमचा नॉन नर्सिंगचा पोर्शन असेल तो तुमचा थर्टी पर्सेंट असेल. त्यानंतर जे जी एन एम आणि बी एस सीचे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी त्यांचा नर्सिंगचा जो पार्ट आहे तो त्यांनी त्यांना परिचित आहे, पण जो नॉन नर्सिंग पार्ट आहे तो त्यांच्यासाठी इथे नवीन असल्यामुळे या पार्टमध्ये त्यांना जास्त अवघड जातं आहे. तर तुम्हाला नॉन नर्सिंगमध्ये जनरल नॉलेज आणि महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट हे दोन बाबी जे आहेत ते तुम्हाला नॉन नर्सिंगमध्ये येणार आहेत. तर तुम्हाला जी केमध्ये तुमचं पॉलिटी येणार आहे, हिस्ट्री येणार, जिओग्राफी येणार, त्याच्यानंतर तुमचं मॅथ आणि रिझनिंग मॅथ आणि रिझनिंग पण येणार. हे सगळं तुमचं जी केमध्ये कवर होणार. त्यानंतर महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ॲक्ट, ह्यामध्ये तुम्हाला ह्या ॲक्टच्या हिस्ट्रीमध्ये हिस्ट्री वगैरे तुम म्हणजे ॲक्ट कधी स्थापन झाला, त्यानंतर किती म्युनिसिपल कॉर्पोरेशन महाराष्ट्रात आहेत, यासारखे तुम्हाला बेसिक बेसिक क्वेश्चन विचारले जातील. त्यानंतर आपण वळूया नर्सिंग पार्टकडे. तो नर्सिंग पार्टमध्ये तुम्हाला reproductive and child health program, जे नर्सिंगमध्ये तुम्हाला जेवढे प्रोग्राम तुमची कम्युनिटीमध्ये तुम्ही आजपर्यंत जेवढे प्रोग्राम शिकलेत त्या प्रोग्रामच्याबद्दल तुम्हाला <clears throat> information विचारल्या जाईल. त्यानंतर nursing art, anatomy and physiology, first इयरला आपण जे ॲनाटॉमी आणि फिजिओलॉजी सब्जेक्ट बघितलेत त्याच्याबद्दल तुम्हाला याच्यामध्ये क्वेश्चन्स विचारल्या जातील. त्यानंतर मायक्रोबायोलॉजी, मायक्रोबायोलॉजीमध्ये खास करून तुमचा ऑटोक्लेव, त्यानंतर जे स्टरिलायझेशन प्रोसेस आहेत ह्याबद्दल तुम्हाला जरा फोकस करायचं आहे. त्यानंतर सोशिओलॉजी, सोशिओलॉजीमध्ये तुम्हाला म्हणजे काही सोसायटीमधले ते टाईप्स ऑफ मॅरेज, फॅमिली वगैरे आहेत, जे बेसिक बेसिक कन्सेप्ट आहेत आणि जे की एक म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला गरज पडतात, ह्या बेसिक तुम्हाला गोष्टींवर फोकस ठेवायचा आहे. Medical surgical nursing part one आणि पार्ट टू हा मेजर पोर्शन असणार आहे तुमच्या एक्झामच्या रिलेटेड, कारण सर्व डिसिजेस जे आहेत ते तुम्हाला या medical surgi surgical nursing part one आणि टूमध्ये तुमचे कवर होतात. त्यानंतर fundamentals of nursing, first aid and personal हायजीनवर तुम्हाला क्वेश्चन येणार आहेत. त्यानंतर मेंटल हेल्थ, आपलं सायकॅट्रिक नर्सिंग जो पार्ट आहे त्यातून पण तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहेत. त्यानंतर तुमचा सर मेडिकल सर्जिकल नंतर नर्सिंगनंतर जर मोस्ट इम्पॉर्टंट कुठला पार्ट असेल तर तो तुमचा मिडवायफरी अँड गायनक गायनेकॉलॉजी, ह्यामधून पण तुम्हाला बरेचसे क्वेश्चन्स बघायला भेटतील. आणि गायलॅको गायनेकॉलॉजी आणि पेडियाट्रिक नर्सिंग यांचे कंबाईन क्वेश्चन पण तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर community health nursing part one आणि पार्ट टू याच्यामध्ये जे तुमचं नॅशनल इम्युनायझेशन शेड्यूल वगैरे आहे ह्यावर तुम्हाला जास्त फोकस द्यायचा आहे. कम्युनिकेबल, नॉन कम्युनिकेबल डिसीज यावर तुम्हाला फोकस द्यायचा आहे. आणि जे आतापर्यंत जे होऊन गेले नॅशनल प्रोग्राम्स आहेत ह्याच्यावर तुम्हाला फोकस द्यायचा आहे. आणि ज्या हेल्थ कमिटीज होत्या, करतार सिंग कमिटी, भोर कमिटी, ह्या कमिटीवर तुम्हाला फोकस करायचं आहे. बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट ह्यावर एक क्वेश्चन तरी नेहमी फिक्स असतोच. हा हा पोर्शन तुम्हाला नीट करायचा आहे. म्हणजे वेस्ट सेग्रिगेशनपासून ते वेस्ट डिस्पोजलपर्यंत काय काय मेथ मेथड्स आहेत हे तुम्हाला सगळ्या करायच्या आहेत. कलर कोडिंग करायची आहे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंटची आणि आफ्टर हॉस्पिटलच्या बाहेर निघाल्याच्या नंतर वेस्ट कसं डिस्पोजल केलं जातं, कुणाचं इन्सिनरेट केलं जातं, कुणाचं डिबरिंग केलं जातं, हे तुम्हाला सगळं बघायचं आहे. त्यानंतर इम्युनायझेशन आताच मी कम्युनिटीमध्ये ते तुमचं इन्क्लूड होऊन जाईल आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्कमध्ये तुमचं रेकॉर्डिंग आणि रिपोर्टिंग येईल. रेकॉर्डिंग रिपोर्टिंगचे मेथड्स आणि काही नर्सिंग प्रॅक्टिस मेथड्स आहेत याच्याबद्दल तुम्हाला क्वेश्चन विचारले जातील. तुमचं इन्व्हेंटरी मॅनेजमेंट वगैरे याच्यावर तुम्हाला क्वेश्चन विचारणार. त्यानंतर communicable disease, ear nose throat, oncology and skin. त्यानंतर ई एन टीवर तुमचे क्वेश्चन्स असणार आहेत. ई एन टीवर जसे तर फार कमी क्वेश्चन असतात, पण ऑन्को आणि स्किनमध्ये ऑन्कोमध्ये तुम्हाला क्वेश्चन्स असतात ब्रेस्ट कॅन्सर्सवर. त्याच्यानंतर मेलमध्ये तुमचा लंग कॅन्सर किंवा प्रोस्ट प्रोस्टेट कॅन्सरवर एखादा क्वेश्चन असेल आणि स्किनच्या पोर्शनमध्ये तुम्हाला बर्नवर एखादा क्वेश्चन येईल. त्यामुळे तुम्हाला बर्नची पर्सेंटेज चा रूल ऑफ नाईनचा फॉर्म्युला आणि त्याच्यानंतर बर्न पर्सेंटेजवरून तुमचा जो फ्लूड रेससिटेशन आहे त्याचा तुम्हाला पार्कलँड फॉर्म्युला वगैरे करून जायचा आहे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी तुम्ही तुमच्या जर अगोदरच्या नोट्स असतील तर त्या प्रेफर करा किंवा ज्यांनी निव्वळच अभ्यास स्टार्ट नाहीच केलेला आहे त्यांनी पी आर यादवसारख्या बुक्सपासून स्टडी करायला सुरुवात करा. पी आर यादव बुक माझ्या मते तर इनफ आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी. आणि previous year question most important आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व करा, ते क्वेश्चन्स बघा, त्याच्यानंतर तुम्हाला आयडिया येईल की क्वेश्चन्सची लेवल काय आहे. कारण तुम्ही जोपर्यंत क्वेश्चन्सची लेवल बघणार नाही त्यापर्यंत तुम्हाला एक अभ्यास करण्याचं तुम्हाला एक रूट मिळणार नाही. ज्यांनी अभ्यास ऑलरेडी स्टार्ट केला केलेला आहे त्यांच्यासाठी तर वेल अँड गुडच आहे, पण ज्यांनी अभ्यास स्टार्ट नाही केला त्यांच्याकडे अजून दोन दोन ते अडीच महिन्याचा कालावधी आहे आपल्याकडं. तुम्ही अभ्यास आता जरी स्टार्ट केला तरी तुम्ही पी आर यादव सारख्या बुकमधून तुम्ही आता पण कव्हर करू शकताय. आणि जर तुम्हाला नर्सिंगच्या सिलेबस रिलेटेड कुठलेही इन्फ इन्फॉर्मेशन लागली किंवा कुठलेही स्टडी मटेरियल जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये एक ग्रुपची लिंक देतो आहे, व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकची, ज्यामध्ये तुम्हाला मी सिलेबस प्रोव्हाइड करेल. पी आर यादव बुक पण तुमची कॉपी पण मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल, त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि काही हेल्प लागली तर तुम्ही मला त्या ग्रुपमध्ये कॉन्टॅक्ट करू शकताय किंवा या व्हिडिओच्या कमेंटमध्ये पण तुम्ही मला विचारू शकताय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.